I am in fourth class. Good morning and happy Republic Day to all of you. Today is 26 January. We celebrate this day as Republic Day. Republic Day is national festival of India. On this day, the Constitution of India came into force. Dr. Bhimrao Ambedkar is the father of Indian Constitution. The parade is held on Rajpath in New Delhi this day. It's celebrated with joy and happiness. Thank you and enjoy your day.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव कार्तिक नाळे. आज 26 जानेवारी भारताचा प्रजासत्ताक दिन. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा. 26 जानेवारी 1950ला संविधान लागू झाले आणि आपला भारत देश प्रजासत्ताक बनला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान म्हणजे राज्यघटना ही दिली. प्रजासत्ताक हा आपला एक राष्ट्रीय सण आहे. प्रजासत्ताक असल्याने येथे अर्थात लोकांची शांतता चालते. जय जवान, जय किसान.
Good morning and happy Republic Day to all of you. I am Shreyas Devkate. I am in fourth class. Today is Republic Day. Republic Day is national festival of India. Today it is celebrated on 26 January every year. It is very proud day for our country. It has been celebrated since 1950. On this day, the Constitution of our country came into effect once again, and happy Republic Day. Your enjoy.
स्पेशल आम्ही गातो जिसमें तेरी शान है, शहर हमेशा ऊंचा रखना है, जब तक दिल में जान है, जब तक दिल में जान है. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग, येथे जमलेले ग्रामस्थ आणि माझ्या बालमित्रांनो, मी आशान बागडे सर्वप्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा. 26 जानेवारी हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. भारतीय राज्यघटना 26 जानेवारी 1950 रोजी लागू झाली. संविधान तयार करण्यासाठी 2 वर्ष 11 महिने आणि 18 दिवस लागले. 26 जानेवारीपासून भारताचा रक्त कारभार राज्यघटनेनुसार सुरू झाला, म्हणून आपण हा दिवस प्रजासत्ताक दिन साजरा करतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
माझे नाव आर्यन बापू नाळे. मी आता तिसरी शिकतो. माझे शाळेचे नाव दीपक शाळा नाळेवस्ती. मी एक भाषण करणार आहे. उत्सव तीन रंगाचा आभाळ आज सजला, नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी देशासाठी इतिहास घडवला. माननीय अध्यक्ष महोदय, वंदनीय गुरुजन वर्ग, तसेच येथे उपस्थित माझ्या देशबांधवांना, 26 जानेवारी हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करत आहोत. हा दिवस प्रत्येक भारतीयासाठी आनंदाचा, उत्साहाचा, सन्मानाचा आणि अभिमानाचा दिवस आहे. या मांगल दिनी तुम्हा प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला, स्वतंत्र झाला, स्वातंत्र्य झाला. पण स्वातंत्र्य मिळाल्यानंतर देशाला खरी गरज संविधानाची होती. त्याशिवाय देशाचा राज्यकारभार सुरळीतपणे चालणार नव्हता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवाच्या अध्यक्षतेखाली नेमलेल्या संविधान समितीने 2 वर्ष 11 महिने 18 दिवस अथक परिश्रम घेऊन देशाचे समृद्धी संविधान तयार केले. 26 जानेवारी 1950 रोजी आपल्या देशात संविधान अंमलात आले. देश प्रजासत्ताक म्हणून घोषित करण्यात आला. आपला भारत देश स्वतंत्र व प्रजासत्ताक करण्यासाठी अनेक क्रांतिकारकांनी आपली जीवाची पर्वा न करता देश स्वतंत्र केला. अशा या शूरवीरांना कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय भारत.
अध्यक्ष महाशय आणि इथे जमलेले माझे गुरुजन, ग्रामस्थ व बालमित्रांनो, मी राजेश इयत्ता दुसरी. प्रथमच सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज प्रजासत्ताक दिनानिमित्त मी तुम्हाला स्वच्छतेचे महत्त्व सांगणार आहे. तर मित्रांनो, आपण आपला परिसर स्वच्छ ठेवला पाहिजे. रस्त्यावर कचरा टाकू नये, त्यामुळे प्रदूषण आणि रोगराई वाढते. यामुळे योग्य विल्हेवाट लावावी. स्वच्छता पाळा, तरच बसेल रोगाला. जय जवान.
अध्यक्ष महाशय व बालमित्रांनो, मी आकाश गणेश, इयत्ता दुसरी. प्रथमच सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज प्रजासत्ताक दिनानिमित्त मी तुम्हाला स्वच्छतेचे महत्त्व सांगणार आहे. तर मित्रांनो, आपण आपला परिसर स्वच्छ ठेवला पाहिजे. रस्त्यावर कचरा टाकू नये. यामुळे प्रदूषण आणि रोगराई वाढते. यामुळे योग्य विल्हेवाट लावावी. पाळा, तरीच दिसेल रोगाला आळा. जय जवान.
New disc mode.
आज 26 जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिन हा दिवस सर्व शाळा, कॉलेजेस, सरकारी कार्यालयात साजरा केला जातो. आपला भारत देश खूप मोठा आहे. तिथे विविध धर्माचे लोक आहेत, एकत्र राहतात, वेगवेगळे सण साजरे करतात, विविध ऐकत आहे. म्हणजे आपला प्रजासत्ताक दिन हा सर्व शाळा म्हणजे म्हणत जाते.
Bluetooth connected.
आहे भारत.
Good morning and happy Republic Day to all of you. I am Shreyas Sanjay Naik. I am in third class. Today is 20 January. It is our Republic Day. It is celebrated in our school, colleges on this
And in our government of India in 1950, the Constitution has started. India turned into secular on this day. It is very proud for our country. Thank you and enjoy your day.
माझे नाव विश्वनाथ नाळे, इयत्ता तिसरी. दिवस हा सोन्याचा, तुमच्या माझ्या आनंदाचा, देशाच्या गौरवाचा, अभिमानाचा आणि उत्सवाचा. विजय हा आपल्या न्यायाचा विजय असो प्रजासत्ताक दिन. सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार आणि ते जमल्या सर्वांना प्रजासत्ताक दिन खूप खूप शुभेच्छा. आज 26 जानेवारी, आपण हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो. प्रजासत्ताक म्हणजे प्रजेची सत्ता. सन 1950 पासून दरवर्षी दिवस हा आपण मोठ्या आनंदाने साजरा करतो. भारत हे एक लोकशाही राष्ट्रीय आहे. लोकशाही म्हणजे लोकांकडून लोकांनी लोकांकडून चाललेलं राज्य आणि लोकशाहीचा पाया म्हणजे भारताची राज्यघटना. या भारतीय राज्यघटनेस माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय भारत.
पूछे जमाने की क्या, पूछे जमाने की क्या हमारी बात, हमारी पहचान तो यही, हमारी पहचान तो यही है कि हम हिंदुस्तानी. मेरे सभी भाई और बहनों, मैं शिवानी अहमद, क्लास 4. आप सभी को गणतंत्र दिवस की ढेर सारी शुभेच्छा. आज 26 जनवरी सभी गणतंत्र दिवस कहा जाता है. हमारे देश में अलग अलग जाति धर्म के लोग रहते हैं, अलग अलग राज्यों में अलग अलग त्योहार मनाते हैं, फिर भी भारत एक है. जोर से बोलो भारत माता की जय, वंदे मातरम.
चालू आहे, हा.
नमस्कार, माझे नाव मयाना आहे. मी पहिली शिकत आहे. आपण शेंगा असतात,
कुठं बघ, कुठं बघ, मॅडम.
केसी पांड्या आणि हिरवा. आपण मान पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजच्या प्रजासत्ताक दिनानिमित्त या
माझे नाव तपस्या जालिंदर नाळे. मी इयत्ता पहिली.
माझे पप्पा अध्यक्ष आहेत.
अध्यक्ष महाशय, पूजा गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्रांनो, मी ओविशा बंदर इयत्ता दुसरी. 26 जानेवारी हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करीत आहोत.
धन्यवाद. Thank you madam.
माझे नाव आर्यन बापू नाळे. मी आता तिसरी शिकतो. माझ्या शाळेचे नाव दीपप्रा शाळा नाळवस्ती. मी एक भाषण करणार आहे. उत्सव तीन रंगाचा आभाळी आज सजला, नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी देशासाठी इतिहास घडवला. माननीय अध्यक्ष महोदय, वंदनीय गुरुजन वर्ग, तसेच येथे उपस्थित माझ्या देशबांधवांना, आज 26 जानेवारी हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करत आहोत. हा दिवस प्रत्येक भारतीयांसाठी आनंदाचा, उत्साहाचा आणि सन्मानाचा दिवस आहे. या मंगलदिनी तुम्हा प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मित्र, 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला, स्वतंत्र झाला. पण स्वातंत्र्य मिळाल्यानंतर देशाला खरी गरज संविधानाची होती. त्याशिवाय देशाचा राज्यकारभार सुरळीतपणे चालणार नव्हता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवाच्या अध्यक्षतेखाली नेमलेल्या संविधान समितीने 2 वर्ष 11 महिने 18 दिवस अथक परिश्रम घेऊन देशाचे समृद्धी संविधान तयार केले. 26 जानेवारी 1950 रोजी आपल्या देशात संविधान अंमलात आले. देश प्रजासत्ताक म्हणून घोषित करण्यात आला. आपला भारत देश स्वतंत्र व प्रजासत्ताक करण्यासाठी अनेक क्रांतिकारकांनी आपली जीवाची पर्वा न करता देश स्वतंत्र केला. अशा या शूरवीरांना कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय भारत.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव सुधा आहे. आज 26 जानेवारी हा दिवस भारताचा प्रजासत्ताक दिन म्हणून आपण साजरा करत आहोत. सर्वप्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. प्रजासत्ताक दिन हा एक राष्ट्रीय सण आहे. या दिवशी.